नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का संध्याकाळचा चहा पाणी? माझा पण चहा झाला आहे आणि जरा आराम केला. तर दुपारी जेवण केलं, घरातलं काम आवरलं मस्तपैकी, सगळं भांडे वगैरे घासले, कपडे धुतले, घर पुसलं आणि मग निवांत म्हटलं चला आता आराम करावा. सकाळी लवकर उठावं लागतं, 4 वाजताच, झोप पण होत नाही, काय करावा. तर मग दुपारी मग थोडासा आराम करते मी. दुपारी 2:30 वाजता झोपले तर डायरेक्ट 6:45 उठले मी आत्ता एवढ्यातच. आत्ताच जरा फ्रेश झाले, चहा पिले आणि जेवण बनवले. तर बनवले ज्वारीच्या भाकरी, भात आणि वाटाणा बटाट्याची भाजी बनवली. तर भाजी होती तयार, भाकरी झाल्यात, भात झालाय आणि पुन्हा एकदा घरात झाडू मारून मस्तपैकी आता निवांत बसले जरा. आता वाजलेले आहे संध्याकाळचे 8:15. तर आवरले आता माझा स्वयंपाक पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा, अजून गॅस चालू आहे, 5 मिनटं ठेवलं आहे, मग आपलं भाजी तयार झालीच नाही. तर सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ बघत जा, आवडतेत का नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि जे नवीन असतील ते सबस्क्राईब करा. तर आता रोज एक दोन एक दोन व्हिडिओ टाकतेच मी, कधी एक टाकते कधी दोन टाकते, जसे येतील तसे बघत जा. 1-1.5 वर्ष होत आलं आहे आपलं चॅनल, अजून मागच आहे, व्ह्यूज यायला पाहिजे चांगले, बघत जा, काही जसे असते तसे टाकते. तर बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला आपल्या खिडकीतून, दिसते का खिडकीत? हे बघा, हे असं आहे सगळं, अंधार दिसतंय, लांब लांब बिल्डिंग दिसतात त्या तिकडं लांब अशा. आणि हे आपली कोरपड लावलेली, तर ही कोरपडीला थोडंसं उकरायचं आहे, असं जरा भुसभुशीत करायचं आहे, नाही निब्बर झालं हे, रोज पाणी टाकते पण निब्बर झाले असं एकदम. तर त्याला जरा भुसभुशीत करायचं आहे असं उकरून, तर उद्या करेन मी आता, हे दाखवेन तुम्हाला. लय निब्बर झालेलं आहे पाणी टाकून टाकून, तर मग चांगली आपली येईल ही कोरपड. तर ही छान अशी आलेली. आणि कढीपत्ता पण आहे, कढीपत्त्याचं झाड काय दिसत नाही आता अंधारात इकडे कोपऱ्यामध्ये. तर चला आपली भाजी झाली तयार, आता बघते. हे बघा भाकरी केल्यात, बाजरीच्या ज्वारीच्या केल्या भाकरी. इकडे भात तयार झालेला आहे आणि इकडे आपली भाजी तयार होती.
हे बघा, छान अशी तरी आली मस्तपैकी. बटाटे आधी अगोदर उकडून घेतले होते कुकरमध्ये आणि मग भाजी बनवली. हे बघा, आणि चिरून घेतली कोथिंबीर, ही टाकायची नंतर. तर कशी केली वांग्याची, सॉरी, बटाट्याची आणि वाटाण्याची भाजी. वांगे नाही टाकले, वाटाणे आणि बटाटे टाकलेले आहेत. छान तरी आली मस्तपैकी. आता 5 मिनटं ठेवते अजून आणि मग नंतर कोथिंबीर टाकते वरून. झाली मग तयार भाजी. वाटाणे शिजले पाहिजे ना. थोडे राहिलेत अजून. थोडंसं ठेवू झाकण म्हणजे शिजतील. आपली भाजी आता तयार झालेली आहे बटाटे आणि वाटाण्याची. आता वरतून कोथिंबीर टाकायची आपल्याला. चला दाखवते तुम्हाला. वाटाणे आणि बटाट्याची आपली भाजी तयार झालेली आहे, मस्तपैकी तरी आलेली आहे. याच्यासोबत पुऱ्या पाहिजे होत्या पण आता नाही केल्या, कधी जाऊ द्या, कधीतरी करू आता नंतर. आता ही कोथिंबीर टाकते वरून. छान झाली भाजी मस्तपैकी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.